अ, हृषिकेश जानकी, तुमचं पहिलं तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. आज खरंच खूप सुंदर दिसत आहे.
Thank you. Thank
सांगाल अ, हा लुक कशासाठी आहे आणि काय वेगळं काय चालू आहे मग?
अ, आता तुम्ही बघत असाल तर अ, लग्नामध्ये फक्त लग्न नसून आपण अ, प्रत्येकजण संगीत, मेहंदी, हळद हे सगळे कार्यक्रम आपल्या हौशीने करत असतो. तर आणि त्या कार्यक्रमांप्रमाणेच ड्रेस कोड, ड्रेस कलर ठरलेले असतात. तर आमच्या पण अ, इथे आमचा लग्न सोहळा पुन्हा होतोय, तर त्यात मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी आम्ही अ, हे ट्विनिंग केलेलं आहे, ग्रीन कलर. अख्ख्या फॅमिलीनेच खरं तर ग्रीन कलरचे कॉस्ट्युम्स केले आहेत.
हो. मग सगळ्यांनीच ग्रीन ग्रीन थीम आहे ही आज आणि प्रत्येकाने या त्या थीमनुसार त्यांचे त्यांचे कॉस्ट्युम परिधान केलेले आहे.
थीम आहे या.
ओके. लास्ट टाइम आपण अ, तुमचा दहावा वाढदिवस झाला होता लग्नाचा, तेव्हा भेटलो होतो. Then त्याच्यानंतर लग्न होतं.
हम्म.
सो लग्न कार्यात भेटलं आणि आता पुन्हा लग्नासाठी भेटतोय आपण. कसं वाटतं की जेव्हा अ, कार्यक्रम वगैरे म्हणजे वेगळं काहीतरी अ, मालिकेमध्ये ट्विस्ट येतो काहीतरी, काय सांगाल त्यावर?
नाही, अ, लग्न करण्यासाठी खूप उत्सुक आहोत आम्ही. पुन्हा एकदा सुरुवातीला नको नको थोडंसं ऑकवर्ड वाटलेलं अ, ही सिच्युएशन, पण आता खूप हवी हवीशी वाटणारी ही सिच्युएशन आहे हृषिकेश जानकीसाठी. आणि अ, हे घडता घडता अ, म्हणजे लग्न समारंभ एका बाजूला आणि त्याच्यासोबतच अजून काही ते टर्न अँड ट्विस्ट आहेत, सो तेही आम्ही शूट करतो. सो ते करायला खूप छान वाटतं. आणि अ, जसं तू म्हणालास की लास्ट मंथ सारंगचं आणि ऐश्वर्याचं लग्न झालं एक मागच्या दीड महिन्यापूर्वी, आता आमचं लग्न आहे. तर अ, खूप एक्सायटेड आहोत. पुन्हा सगळं तो अ, अ, सगळा माहोल असेल लग्नाचा, खूप मोठ्या अ, याच्यावर लग्न होतं आहे आणि अ, सगळे आर्टिस्ट असणार आहे, एक फॅमिली, एक कुटुंब आमचं असणार आहे. तर अ, खूप एक्सायटेड आहोत आम्ही.
बरं रेश्मा, मला तुला विचारायला आवडेल की आपण म्हणजे अ, मालिका वगैरे असतं अ, जेव्हा ॲज अ लीड म्हणून तू करतेस, नंतर लग्न वगैरे अ, विधी वगैरे सगळ्या पार पडतात.
हां.
आपण या मालिकेत आधीच लग्न झालं होतं, तेव्हा तुला असं वाटलं होतं का की अरे मोठा काहीतरी लग्नाचा थाट मांडला तर आपलं लग्न आता होणार आहे की नाही होणार आहे, <laughs> असं काही?
हां. नाही, ऑब्व्हियसली माहीत होतं दहा वर्ष लग्नाला झाली म्हटल्यावर लग्न झालंय. पण जसं आमच्या शोमध्ये अ, ओवीने हट्ट केला त्यामुळे आमचं पुन्हा लग्न होतंय. अ, आम्हाला सुद्धा आमचं लग्न एन्जॉय करता येणार आहे, माझ्या ओवीला सुद्धा आणि प्रेक्षकांना सुद्धा लग्न एन्जॉय करता येणार आहे. सो असं वाटलं नव्हतं, ती तयारी असतेच कुठेतरी मानसिक की आपण एका मुलीचे आई-बाबा आहोत, आपलं लग्न झालंय दहा वर्ष, एवढा संसार आहे, ते ते प्रिपेअर करून तो अभ्यास करूनच जर्नी सुरुवात करतो आम्ही आमच्या.
बरं, अ, लग्नाचं आता सिक्वल शूट होतंय, सो तू काय सांगशील की तुझ्या लग्नाचे दिवस तुला आठवले का इवन तू ते कसं पार पडलं होतं?
अ, खूप धमाल केली होती मी, माझ्या मित्रांनी, माझ्या फॅमिलीनी, मोनिकाच्या फॅमिलीने, मोनिकाने स्वतःने. आणि अ, ब- स्वतःचं लग्न असतं रे ते, त्यामुळं पहिलं वहिलं लग्न <laughs> आणि अ, हा, पहिलं वहिलंच असावं आणि शेवटचं असावं ते.
शक्यतो पहिलं पहिलंच असावं.
<laughs> आणि अ, पण अ, तिथं असतं रे ते थोडंसं दडपण असतं आणि अ, खरं आयुष्य असतं ते, नर्वसनेस असतं.
नर्व्हसनेस असतो.
पण इथे माहीत आहे आपण ॲक्टिंग करतोय आणि अ,
हां, म्हणजे इथे जसं प्रेक्षकांना दिसताना सात फेरे दिसतात, तसं आम्ही दोन फेरे घेतो, कट करतो, अ, काहीतरी लाइटिंग होतं, शिफ्ट होतं, मेकअप टचअप होतं, परत पुढचं.
हां. हां. सो ही एक स्टोरीची रिक्वायरमेंट आहे म्हणून हे लग्न होतंय. पण अ, खरं लग्न हे खरं आणि हे टेलिव्हिजन आणि हे स्पेशल असतं.
स्पेशल असतं.
ती एक आयुष्याचा खूप महत्त्वाचा घटक असतो किंवा आपला हां, खूप महत्त्वाचा विषय असतो तो लग्न म्हणजे.
बरं, आता तू सांगितलंस की तुझ्या लग्नाचं, इवन तू हे हा ट्रॅक मोनिकाला सांगितलेस का, की ती तिची रिॲक्शन काय होती की लग्न परत आणि?
नाही, रिॲक्शन काय नाही. ती अ, तिला माहीत आहे हे काम आहे माझं. तिला माहीत आहे की आम्ही आता सीरियलमध्ये माझं लग्न होतंय वगैरे. तर अ, असं काही नाही. अ, ती अगदीच एक माझं काम बघून अ, माझं काम आहे असंच बघत असते या गोष्टींकडे.
आणि मुळात काय ना, आम्ही सेटवर सगळे एकत्र कलीग्स, को आर्टिस्ट असतो, मित्र असतो, त्याच्यामुळे त्यांचे त्यांचे जोडीदार पण आम्हाला एकमेकांना ओळखत असतात, मैत्री असते, त्याच्यामुळे ते माहिती असते की हे सगळं असं आहे, खोटं आहे किंवा आपण मनोरंजनाकरता प्रेक्षकांच्या करतो आहे.
हं.
जसं डॉक्टर, इंजिनियर फील्ड असतं, तसं ॲक्टरचा एक करिअर टप्पा असतो. सो त्यामुळे त्या गोष्टी माहिती असतात. त्यामुळे मला नाही वाटत की रिॲक्शन वगैरे नॉर्मल असतं.
नाही. नॉर्मल म्हणजे अच्छा हो का? बरं, बरं. ठीक आहे, ठीक आहे.
हम्म.
चालेल. कधी आहे मग लग्न? आणि अ, मग सगळेच फंक्शन्स आहेत का वगैरे हेच प्रश्न होते.
हां, फक्त लग्नापुरती नाही, पण इव्हन सीरियल चांगली चालली आहे, मालिका कशी चालू आहे, काय करायला हवं, काय नाही, ह्या गोष्टीत पण मला वाटतं सगळेच इंटरेस्ट घेत असतात.
हां. सगळेच, सगळेच.
बरं, आज मेहंदीचं शूट होणार आहे, अ, त्याच्यानंतर डान्स वगैरे सुद्धा असतील, सो तुमचा काही स्पेशल परफॉर्मन्स वगैरे असणार आहे का?
अजूनपर्यंत खरं आम्हालाही कळला नाहीये आहे की नाही, असेल बहुतेक.
माहीत नाहीये. हो, हो, हो. म्हणजे कदाचित असावा.
संगीत आहे तर आमचा परफॉर्मन्स असेल, पण काय आहे काय काहीच माहित नाहीये.
हां. हां. नाही ते गाणं कुठलं आहे, काय ते काहीच माहीत नाही.
हम्म, हम्म.
अच्छा, सगळं गुलदस्त्यात आहे.
हो.
हो.
ओके. सो आपण म्हणजे कसं असतं की अ, आजी आजोबा वगैरे असतात, त्यांचेही लग्न अ, पुन्हा लावतो की पन्नाशी झाली किंवा त्यांचं हे झालं असतं तर, सो असं तुम्ही काही लग्न अटेंड केलं आहेत काय कोणाचे?
अ, नाही.
नाही, मी पण नाही अजून तरी.
मी तर नाही केलं.
तरी जर करायचं झालं असेल तर तुमच्या फ्रेंड्समध्ये कोणाचं कराल तुम्ही?
हां, आमंत्रण आलं की नक्कीच जाऊ.
हो.
<laughs>
Okay, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना Invitation होऊन जाऊ द्या.
Thank you, thank you. अ, जसं मगाशी सांगितलं तसं की ओवीच्या हट्टापायी आम्ही आमचं पुन्हा लग्न करतोय. दहाव्या लग्नाच्या दहाव्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आम्ही आमची आमचं लग्न करतोय. तर अ, तुम्हा मायबाप प्रेक्षकांना सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे. हृषिकेश आणि जानकीच्या लग्नाला तुम्ही नक्की या.